जयंत पाटील रेटून खोटं बोलतायत असा पलटवार संजय शिरसाटांनी केला. जयंत पाटलांचे पुरावे देऊ शकतो अशी घोषणाच आता शिरसाट यांनी केली आहे. जयंत पाटील महायुतीत येणार होते असा गौप्यस्फोट संजय शिरसाटांनी केला होता. यावर संजय शिरसाटांनाच खोलात जाऊन विचारा, म्हणजे मला जी माहिती नाही ती सुद्धा कळेल असा टोला जयंत पाटील यांनी लगावला होता.
म्हणत असतात वेगवेगळ्या ह्याच्यात, त्यामुळं मनाने आणि शरीराने तिकडे भासवणारी लोकं मनाने इकडं पण आहेत. ते असं चालूच असतं. म्हण माणसांनी कोणी विधानं केली तर ती त्यांची ती विधानं आहेत. उलट तुम्हाला विनंती आहे की तुम्ही त्यांनाच अधिक जाऊन खोलात विचारा. मला जी माहिती नाही ती जर त्यांच्याकडून कळली तर मला जास्त आनंद होईल.
त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे जयंत पाटलांना की संजय शिरसाट हा खोटं बोलत नाही, मी काही संजय राऊत नाही. जे बोलतो ते अधिकृतपणे आणि जी माहिती असेल तेवढंच बोलतो. उगाच तरी काहीतरी वेडेवाकडे स्टेटमेंट करण्याचा मला सवय नाही किंवा मला हेडलाईन बनवण्याची आदत सवय सुद्धा नाही. म्हणून जयंत पाटलांनी किती खोटं रेटून बोललं जरी असलं तरी त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं हे खरं की खोटं.